नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी साठ प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे साठ प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामध्ये सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, कुरुक्षेत्र हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? बघा, कुरुक्षेत्र हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कुरुक्षेत्र हे ठिकाण हरियाणा या राज्यामधलं ते ठिकाण आहे. बघा, प्रश्न क्रमांक दुसरा बघा, लोहाच्या कमतरतेमुळे पुढीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? लोहाच्या कमतरतेमुळे पुढीलपैकी कोणता रोग होऊ शकतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, लोहाच्या कमतरतेमुळे ॲनामिया म्हणजेच रक्तक्षय या ठिकाणी होऊ शकतो. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा, प्रश्न क्रमांक तिसरा बघा, महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी भरते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी भरते. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, जागतिक साक्षरता दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक साक्षरता दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, आठ सप्टेंबर या दिवशी जागतिक साक्षरता दिन असतो. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय? पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी काय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, शांतिवन या ठिकाणी त्यांच्या समाधीस्थळाचं हे नाव आहे. बघा, प्रश्न क्रमांक सहावा बघा, पी व्ही सिंधू या खेळाडू पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? पी व्ही सिंधू या खेळाडू पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, बॅडमिंटन या खेळाशी त्या संबंधित आहेत. बघा, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.
ऑप्शन क्रमांक सातवा बघा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीत पुढीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? बघा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीत पुढीलपैकी कोणी लिहिलेलं गीत आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मोहम्मद इक्बाल यांनी हे लिहिलेलं गीत आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, शिव थापा हा खेळाडू पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा, शिव थापा हा खेळाडू पुढीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, शिव थापा हा खेळाडू बॉक्सिंग या खेळाशी तो संबंधित. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक नववा बघा, सर क्रीक हा खाडीचा प्रदेश पुढीलपैकी कोण देशांच्या बघा कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? बघा, सर क्रीक हा खाडीचा प्रदेश पुढीलपैकी कोणत्या दोन देशांच्या दरम्यान आहे? बघा, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, भारत आणि पाकिस्तान यांच्या दोन देशामध्ये सर क्रीक हा खाडीचा प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, सियाचीन ग्लेशियर हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सियाचीन ग्लेशियर हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सियाचीन ग्लेशियर हे ठिकाण जम्मू काश्मीर या राज्यामधलं ते ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, गीर हे नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा, गीर हे नॅशनल पार्क पुढीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, गीर हे नॅशनल पार्क सिंह या प्राण्यासाठी ते प्रसिद्ध आहे. बघा, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा, पागा या शब्दाच्या ठिकाणी आपल्याला योग्य अर्थ सांगायचा. बघा, पागा या शब्दाचा योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, घोड्यांना ठेवण्याची जागा पागा या शब्दाचा अर्थ होईल. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरा बघा, गोंडवाना विद्यापीठ पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, गोंडवाना हे विद्यापीठ गडचिरोली या जिल्ह्यामधलं ते विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये? बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान आहे पुढीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? बघा, लॉर्ड्स हे क्रिकेटचं मैदान इंग्लंड या देशामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, चीन या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, चीन या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, बीजिंग हे चीन या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, कागद बनवण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात? कागद बनवण्यासाठी पुढीलपैकी कोणत्या वृक्षाचा प्रामुख्याने वापर करतात?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील कागद बनवण्यासाठी बांबू या वृक्षाचा प्रामुख्याने उपयोग. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नौजवान सभा ही संघटना पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? बघा नौजवान भारत ही बघा नौजवान सभा ही संघटना पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न. बघा नौजवान सभा ही संघटना पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संघटना आहे? तर भगतसिंग यांनी ही संघटना स्थापन केलेली संघटना आहे. प्रश्न क्रमांक अठरावा बघा, बोडो ही आदिवासी जमात पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा बोडो ही आदिवासी जमात पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, बोडो ही आदिवासी जमात प्रामुख्याने आसाम या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये रिपीट होणारा प्रश्न आहे. तर पुणे या ठिकाणी राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद पुढीलपैकी कोण भूषव लोकसभा आणि राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद पुढीलपैकी कोण भूषवतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, लोकसभेचे अध्यक्ष या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, इंटरपोलचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या इंटरपोलचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो इंटरपोलचं मुख्यालय हे फ्रान्स या देशामध्ये असून ते लिऑन्स या शहरामध्ये बघा लिऑन्स या शहरामध्ये आहे आणि ते फ्रान्स या देशामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, पंडित बिरजू महाराज हे पुढीलपैकी कशा संबंधी पंडित बिरजू महाराज यांचा संबंध पुढीलपैकी कशाशी आहे? बघा हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पंडित बिरजू महाराज हे कथक डान्सर, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक पुढीलपैकी माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक पुढीलपैकी कोण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, माझे गाव माझे तीर्थ या ग्रंथाचे लेखक अण्णा हजारे या ग्रंथाचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, हर्णे हे बंदर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर? बघा हर्णे हे बंदर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं बंदर आहे? विद्यार्थी मित्रांनो हर्णे हे बंदर रत्नागिरी जिल्ह्याच्या किनाऱ्यावरचं ते एक महत्त्वपूर्ण बंदर आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, श्रीरंगपट्टणम तिरुचिरापल्ली ही शहरे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठा श्रीरंगपट्टणम आणि तिरुचिरापल्ली ही शहरे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कावेरी नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, मीनाक्षी मंदिर पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी मीनाक्षी मंदिर पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मीनाक्षी मंदिर हे मदुराई तामिळनाडू या राज्यामध्ये मीनाक्षी हे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्र, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण पश्चिम बंगाल या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापना पुढीलपैकी कोणी केलेली आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील. बघा महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन यांची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, प्रभाकर हे मासिक पुढीलपैकी कोणाचं मासिक? प्रभाकर या नावाचं मासिक पुढीलपैकी कोणाचं मासिक आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील भाऊ महाजन यांचं ते एक मासिक आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये आहे? विद्यार्थी मित्रांनो पंचमढी हे थंड हवेचं ठिकाण मध्य प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, भंडारदरा हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा भंडारदरा हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं ते धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भंडारदरा हे धरण अहमदनगर या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, पुणे या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? पुणे या प्रशासकीय विभागामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? बघा विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, पालघर जिल्ह्याची निर्मिती पुढीलपैकी केव्हा झाली? बघा पालघर या जिल्ह्याची निर्मिती पुढीलपैकी केव्हा झालेली आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर पालघर जिल्ह्याची निर्मिती ही एक ऑगस्ट सन दोन हजार चौदा या दिवशी पालघर या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, संगमनेर आणि नेवासे ही शहरे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठा संगमनेर आणि नेवासे ही शहरे पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील प्रवरा नदीच्या काठावर. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, गोसीखुर्द हा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला? गोसीखुर्द हा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील गोसीखुर्द हा जलविद्युत प्रकल्प भंडारा या जिल्ह्यामधला तो प्रकल्प आहे. बघा सह्याद्री एक्सप्रेस ही रेल्वे गाडी पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? सह्याद्री एक्सप्रेस ही रेल्वे गाडी पुढीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर कोल्हापूर ते मुंबई या दोन शहरादरम्यान सह्याद्री एक्सप्रेस ही रेल्वे गाडी धावते.
बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला सर्वात कमी साक्षर जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधला सर्वात कमी साक्षर जिल्हा पुढीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पालघर हा जिल्हा आता महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी साक्षर असलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, ऑगस्ट क्रांती मैदान हँगिंग गार्डन पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? ऑगस्ट क्रांती मैदान आणि हँगिंग गार्डन पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, ऑगस्ट क्रांती मैदान आणि हँगिंग गार्डन हे मुंबई या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, चपराळा हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? चपराळा हे अभयारण्य गडचिरोली या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, प्रतीक्षा धाम या नावाने ते ओळखले जाते. बघा ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारा बघा, ठोसेघर हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? ठोसेघर हा धबधबा पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, ठोसेघर हा धबधबा सातारा या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामधली प्रमुख आदिवासी जमात पुढीलपैकी कोणते? बघा धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामधली प्रमुख आदिवासी जमात पुढीलपैकी कोणती आहे? तर भिल्ल आदिवासी जमात ही प्रमुख जमात आहे. प्रश्न क्रमांक चौदावा बघा, मासुंदा तलाव पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? मासुंदा हा तलाव पुढीलपैकी कोणत्या शहरामधला तो तलाव आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, मासुंदा हा तलाव ठाणे या जिल्ह्यामधला तो तलाव आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी मिग विमान निर्मितीचा बघा नाशिक जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी मिग विमान निर्मितीचा कारखाना आहे? तर ओझर या ठिकाणी मिग विमान निर्मितीचा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, पुढीलपैकी कोणत्या महसूल विभागामध्ये सर्वाधिक जिल्हे पुढीलपैकी कोणत्या महसूल विभागामध्ये सर्वाधिक जिल्हे आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर या महसूल विभागामध्ये सर्वाधिक जिल्हे आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उज्जैन हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या बघा उज्जैन हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. उज्जैन हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर ते शिप्रा नदीच्या काठावर. बघा ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठरा बघा, वेंबनाड हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं बघा एक खाऱ्या पाण्याचं सरोवर आहे कोणत्या राज्यामध्ये? वेंबनाड हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा वेंबनाड हे खाऱ्या पाण्याचं सरोवर बघा विद्यार्थी मित्रांनो, वेंबनाड हे भारतामधलं खाऱ्या पाण्याचं सरोवर केरळ राज्य. बघा ऑप्शन क्रमांक चार आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोण एन्नोर हे भारतामधलं प्रमुख बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? एन्नोर हे भारतामधलं प्रमुख बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील एन्नोर हे भारतामधलं प्रमुख बंदर तामिळनाडू या राज्यामधलं ते बंदर आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, पॅसिफिक महासागर व ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता कालवा? पॅसिफिक महासागर व ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा पुढीलपैकी कोणता कालवा आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. पॅसिफिक आणि ॲटलांटिक महासागर यांना जोडणारा कालवा म्हणजेच पनामा कालवा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, प्रश्न क्रमांक एकवीस सन एकोणीसशे एकाहत्तरमध्ये आंध्र प्रदेशामध्ये पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र विकसित करण्यात आले? उपग्रह प्रक्षेपण केंद्र पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे? तर श्रीहरिकोटा या ठिकाणी उपग्रह प्रक्षेपण केंद्र या ठिकाणी विकसित करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक बावीस बघा, अंदमान व निकोबार या द्वीपसमूहामध्ये बघा सर्वोच्च शिखर पुढीलपैकी बघा अंदमान व निकोबार या द्वीपसमूहामध्ये सर्वोच्च शिखर पुढीलपैकी कोणता आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता तर सॅडल हे अंदमान आणि निकोबार या बेटामधलं सर्वात उंच ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, कॉमनवेल्थ व न्यू इंडिया ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोण कॉमनवेल्थ न्यू इंडिया ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणाची आहेत? बघा डॉक्टर ॲनी बेझंट यांची ती वर्तमानपत्रे आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, स्त्री विचारवंती ही संस्था पुणे या ठिकाणी पुढीलपैकी कोणी स्थापन केली? स्त्री विचारवंती ही संस्था पुणे या ठिकाणी पुढीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील सरस्वतीबाई जोशी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, निफाड नाशिक हे पुढीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचं बघा निफाड नाशिक हे पुढीलपैकी कोणत्या समाज सुधारकाचं जन्मगाव आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील निफाड नाशिक हे न्यायमूर्ती रानडे यांचं या ठिकाणी ते जन्मगाव आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरोजिनी नायडू पुढीलपैकी कोणत्या वर्षी राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षा राहिल्या होत्या? सरोजिनी नायडू खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्ष राहिल्या होत्या? बघा सन एकोणीसशे पंचवीसच्या अधिवेशनाच्या सरोजिनी नायडू या अध्यक्ष राहिल्या होत्या. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, रामेश्वर हे भारतामधलं ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रामेश्वर हे भारतामधलं ज्योतिर्लिंग पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? बघा रामेश्वर हे ज्योतिर्लिंग तामिळनाडू या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, सापुतारा आणि गिरनार हे थंड हवेचे ठिकाणे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सापुतारा आणि गिरनार हे थंड हवेचे ठिकाणे पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत?
विद्यार्थी मित्रांनो, सापुतारा आणि गिरनार हे थंड हवेच्या ठिकाणी गुजरात या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, समान नागरिक कायदा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं? बघा, समान नागरिक कायदा यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? बघा, कलम ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन बघा, कलम चौवेचाळीस हे समान नागरिक कायदा यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक तीस बघा, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा? बघा, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षीचा तो कायदा आहे? विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. तर सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा आहे. प्रश्न क्रमांक एक, डहाणू हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या फळासाठी? बघा, डहाणू हे ठिकाण पुढीलपैकी कोणत्या फळासाठी ते प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचे. बघा, डहाणू हे ठिकाण कोणत्या फळासाठी ते प्रसिद्ध आहे? विद्यार्थी मित्रांनो, सर्व व्हिडिओला एक लाईक करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.